नमस्कार, नवीन पॉवरफुल व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. खूप लोकांचे प्रश्न असे असतात ना की इन्व्हेस्टमेंट करायची आहे, स्टॉक्स घ्यायचे, मिडियम टू लॉंग टर्मसाठी घ्यायचे, शॉर्ट टर्मसाठी घ्यायचे, मला पोर्टफोलिओ बनवायचा आहे, मला फ्युचर प्लॅनिंग करायचं आहे, मला रिटायरमेंट प्लॅनिंग करायचं आहे, मला माझ्या मुलीच्या लग्नासाठी तरतूद करायची वगैरे वगैरे असे खूप प्रश्न असतात. कुठले स्टॉक नेमके घ्यायचे, कुठले असे स्टॉक्स आहेत की जे तुम्हाला खूप चांगले रिटर्न्स मिळवून देऊ शकतात मिडियम टू लॉंग टर्ममध्ये म्हणा किंवा काय, किंवा द्यायला 1, 2, 3 महिन्यात सुद्धा देऊ शकतात, अपार्ट फ्रॉम that. But आपण एक डिस्कस करतोय मिडियम टू लॉंग टर्मचा व्ह्यू डिस्कस करतोय आपण. तर हा व्हिडिओ फार तुमच्यासाठी महत्त्वाचा आहे. व्हिडिओ एंडपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनल. आपण आता बघतोय की कुठले स्टॉक तुमच्या पोर्टफोलिओमध्ये असायला पाहिजेत. पहिली गोष्ट क्लिअर करतो की यासाठी लाखो रुपये असण्याची गरज नाही आहे. 1000, 2000, 5000 पासून तुम्ही सुरुवात करू शकता, काय प्रॉब्लेम नाही. ठरवा स्वतःच्या मनाशी की नाही आता मला इन्व्हेस्टमेंट करायची आहे, मला थोडे थोडे शेअर्स घेऊन ठेवायचे आहेत डीमॅटला माझ्या. ठीक आहे, तर मी माझा स्क्रीन शेअर करतोय आणि तुम्हाला इथं कळून जाईल की आपल्याला स्टॉक कुठले कुठले बाय करायचे आहेत. nseindia.comला मी गेलेलो आहे आता इथं, राईट. तुम्हाला साईट माहीत असेल किंवा अजून तुम्हाला काय कन्फ्युजन असेल समजा NSE इंडियाविषयी किंवा BSE इंडियाविषयी किंवा काय कुठं बघायचं ते तुम्ही कमेंटमध्ये टाकू शकता, त्यावर मी बघा व्हिडिओ तुम्हाला बनवून देईन. ठीक आहे, मार्केट डेटामध्ये गेलो आपण इंडायसेसमध्ये. समोर जेवढे काही मार्केट्स आहेत, सॉरी इंडेक्स आहेत, जेवढे काही इंडेक्स आहेत ते सगळे तुमच्या समोर इथं ओपन झालेले आहेत. आता आपण क्लिक करतोय nifty 50ला, राईट. हे nifty 50 म्हणजे काय तर NSE top 50, 50 stocks जे आहेत ना हाय लिक्विड, जे इकॉनॉमी रनर आहेत ते स्टॉक्स nifty मध्ये आहेत, म्हणून त्याला NSE top 50 असं म्हणतात. इंडेक्स म्हणजे काय तर it's a barometer of entire market behaviour. Market वर आहे का खाली आहे का साईडवे आहे का काय चाललंय मार्केटमध्ये हे बघण्यासाठी आपल्याला जेवढ्या काही लिस्टेड कंपन्या असतात मार्केटमध्ये, 1500, 2000 NSEमध्ये, 5000, 6000 BSEमध्ये, तर सगळ्या कंपन्यांचे रेट्स बघण्याची गरज नसते. आपण इंडेक्स बघतो, 50 पॉईंट खाली आहे, 50 पॉईंट वर आहे, आपल्याला कळून जातं की मार्केट खाली आहे का वर आहे ते. ठीक आहे, तर ते सगळं कशामुळे होतं तर हे 50 स्टॉक्स त्याच्यामध्ये इन्क्लूड आहेत nifty मध्ये. ठीक आहे, तर इथे तुम्ही स्टॉक बघू शकाल. तर BPCL आहे, हे बघा, BPCL, power grid, ONGC, Adani ports, NTPC, हे 50 स्टॉक सोनं आहे, सोनं.
खूप जास्त प्रमाणात आपल्याला चांगले रिटर्न्स मिळवून देणारे स्टॉक्स आहेत हे, याला विसरायचं नाही आहे. तुम्ही कुठलाही स्टॉक घ्यातला, टाटा स्टील आहे, TCS आहे, JSW steel आहे, विप्रो आहे, take Mahindra, Reliance industries, Bajaj finance, 50 stock येते, 50 स्टॉक येते. कुठलाही स्टॉक कुठल्याही रेटला आपण लॉंग टर्मसाठी घेऊन ठेवू शकतो, काही प्रॉब्लेम नाही. एक एक शेअर घ्या, काही प्रॉब्लेम नाही आहे. तुम्ही इथं बघू शकाल तर डिटेलमध्ये व्हिडिओ मी नंतर बनवेन, पण थोडक्यात मला आता काय सांगायचं तुम्हाला, तर हे स्टॉक आपल्या पोर्टफोलिओमध्ये पाहिजेत. ह्याचा फायदा काय माहिती आहे का, की हे सगळे स्टॉक इकॉनॉमी रनर आहेत. मार्केटमध्ये रिसेशन येतं, मार्केट अप्स अँड डाऊन्स होतं, बऱ्याचशा गोष्टी होतात, घडामोडी होतात मार्केटमध्ये. पण हे स्टॉक्स जे आहेत ना, हे स्टॉक फॉर एक्झाम्पल उदाहरण घेऊयात, BPCL, Bharat petroleum limited, गव्हर्नमेंटची कंपनी आहे, रिफायनरीज पेट्रोलियमची, बरोबर आहे. बंद पडेल का? स्वतःच्या मनाला प्रश्न विचारा. रिलायन्स इंडस्ट्रीज बंद पडेल का? सो हे स्टॉक्स आहेत ना, हत्तीसारखे स्टॉक आहेत सगळे, लक्षात ठेवा. त्यामुळे हे सपोज उदाहरण घ्या की मार्केट ड्रॉपडाऊन झालं, मंदी आली, मार्केट खाली जाईल, पण परत हेच स्टॉक मार्केटला वर घेऊन जाणार आहेत. सो ही गोष्ट फार इम्पॉर्टंट आहे. ही 50 स्टॉकची लिस्ट आहे. हवं तर मी 50 स्टॉकच्या लिस्टचं इथंच कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला मी एक PDF सुद्धा शेअर करेन, तुम्ही ते पण डाउनलोड करू शकता. आणि तुम्ही इथं बघू शकता की हे बरेचसे इथं कॉलम आहेत. या कॉलम विषयी आणि हे डिटेलिंग जे आहे याच्याविषयी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. आणि व्हिडिओ कसा वाटला मला जरूर कळवा. लाईक करा, व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा, मित्रमंडळींना सांगा. आपण रेग्युलर भेटत राहणार आहोत. Thank you, धन्यवाद.